नमस्कार. आज आपल्याकडे एक पुस्तक प्रेमी Prabhakar Bhide आलेले आहेत आणि त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. वाचाल तर वाचाल असं भिडे काकांना वाटतंय आणि आज खरोखरच याची गरज आहे, कारण समाज माध्यमांनी आपल्याला इतकं घेरून टाकलं आहे की इतर माध्यमातून बरंच काही आपल्याला बघायला, ऐकायला, वाचायला मिळतं आहे. त्यामुळे पुस्तकं काहीशी बाजूला पडलेत की काय असं आधीच्या पिढीला, ज्येष्ठ मंडळींना वाटतंय. पण भिडे काका या बाबतीत काय म्हणतायत आणि त्यांनी हा छंद आत्तापर्यंत वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत जपला आहे, तर आपण त्यांचे विचार ऐकूया, त्यांचं मनोगत जाणून घेऊया आणि पुस्तकांबद्दल त्यांना काय वाटतंय हे समजून घेऊया. तर भिडे काका नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही एक सांगा की तुमचं लहानपण कुठे गेलं, जन्म कुठे झाला आणि तुमची शाळा किंवा त्यावेळीचं जी काही परिस्थिती होती वाचनासंदर्भातली ती कितपत अनुकूल होती याविषयी आपण सुरुवातीला ऐकूया. बोला.
हां नमस्कार. माझा जन्म पाली, जिल्हा रायगड, तालुका सुधागड येथे एकोणीसशे चव्वेचाळीस साली झाला. आता आज मी ऐंशी वर्षाचा आहे. तिथे आमचं गाव जे होतं पाली, हे पुलंचे जे एक पुलंनी आदर्श खेडेगाव कसं असावं याची जी एक कल्पना सांगितली की गावाच्या उशाशी डोंगर असावा, गावाला वाहती नदी असावी, गावामध्ये एखादं घाटदार देऊळ असावं किंवा गावामध्ये जे ज्येष्ठ लोकांना बसण्यासाठी एखादा वडाचा पार असावा. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या गावाला होत्या. एक प्रकारे स्वयंपूर्ण गावामध्ये मी वाढलो आणि एस एस सीपर्यंत माझं शिक्षण गावाला झालं. आणि मग मी एस एस सी नंतर पुढे शिक्षणासाठी पुण्याला गेलो आणि पुण्याला मी डिप्लोमा वगैरे घेऊन नोकरीला लागलो आणि तिथून पुढे चांगल्या जॉ जॉबसाठी मुंबईला मी माझगाव डॉकमध्ये नोकरीला लागलो. आणि तिथे नोकरीला लागलेला असताना माझा आमच्या एक जवळचे नातेवाईक श्री दिनकर गांगल यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी ग्रंथाली नावाची एक वाचक चळवळ सुरू केली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली विविध प्रकारच्या चळवळी समाजात चालू होत्या, त्याच्यामध्ये वाचनासंबंधीची ही ग्रंथाली वाचक चळवळ होती. त्याचे अध्यक्ष होते विजय तेंडुलकर, त्याच्यामध्ये श्रीपू भागवत यायचे, श्री डॉक्टर श्रीराम लागू यायचे, असे अनिल अवचट यायचे. असे विविध क्षेत्रातले ज्याला समाज बदलावा अशी वाटत होती अशी लोकं यायची. तर त्यांच्याबरोबर काम करायला मला अतिशय मजा वाटायची. म्हणून मी त्यांच्याबरोबर सुरुवातीला सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करायला लागलो. आणि त्याच्यामधून ग्रंथालयाने जी जी अनेक पुस्तकं निर्माण झाली, तर ती पुस्तकं बघितली की तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यावेळी ग्रंथालयाचा उद्देश काय होता की समाजातले जे खालचे स्तर आहेत तर त्यांचं जीवन जगणं कसं आहे ते समाजातल्या इतर लोकांना कळावं, त्यांच्याविषयी आपुलकी प्रेम वाटावी आणि समाजात एक संधता निर्माण व्हावी, त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी ग्रंथाली झटत होती.
कारण हिंदू समाजात सगळ्यात जास्त नुकसान कसं झालं असेल तर ते जातीयतेमुळे झालेलं हे लक्षात आलं. तर ती घालवण्याकरता पुस्तक रूपाने वेगवेगळ्या समाजातलं ते जीवन आपल्याला कळलं तर त्याच्यातून आपल्याला मार्ग मिळू शकेल. तर त्या दृष्टीने सुरुवातीला तुम्ही जर बघितलं तर दया पवारचं बलुतं आहे, लक्ष्मण मान्यांचं उपरा आहे, किंवा आम्ही आमचा बाप हे नरेंद्र जाधव जे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर पदाचे सेक्रेटरी होते त्यांचं पुस्तक आहे. ती पुस्तकं वाचली की समाजातले विविध स्तर कळतात. आणि ही पुस्तकं इतकी सुंदर संपादन केलेली होती की ह्या पुस्तकामुळे ते लेखक एकेका पुस्तकामुळे प्रसिद्ध झाले आणि त्या लोकांना अमेरिकन फोर्ड फाउंडेशनची स्कॉलरशिप मिळाली.
बरं
आणि ते लोक सहा सहा महिन्याकरता अमेरिकेला गेले आणि त्यांना जगामध्ये दलित किंवा इतर खालच्या वर्गातले जे लोक आहेत ते कसं जीवन जगतायत आणि त्यांच्या सुधारणा कशा करतायत हे त्यांना बघता आलं. आणि त्याचे प्रयोग मग हिंदुस्थानात सुरू झाले आणि त्याच्यातून मग दलित पॅन्थर चळवळ सुरू झाली, चतुरंग चळवळ सुरू झाली, अशा अनेक चळवळी सुरू झाल्या. पण आमचं लक्ष मात्र वाचनावर होतं. तर आमचा असं ग्रंथालयाचा उद्देश होता की त्यावेळी महाराष्ट्राची लोकसंख्या सहा कोटी होती साधारण. तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या हातात एखादं पुस्तक बघावं याच्याकरता ग्रंथालयाचा उद्देश ठेवून प्रयत्न करत होती. आणि त्याकरता आम्ही वेगवेगळ्या गावी जाऊन ग्रंथ प्रदर्शन भरवणं, बाल झुंबड वगैरे असे करता प्रयत्न करायला लागलो. आणि त्याच्याकरता एकाच वेळेला त्यावेळी आम्ही महाराष्ट्रात पन्नास ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन भरवली होती. त्याकरता वेगवेगळ्या कलाकारांना घेऊन गेलो होतो. त्यावेळी मी नगरला घेऊन गेलो होतो. नगरचं जे सेंटर होतं ते माझ्या अंडर होतं. आणि तेव्हा नुकतेच ते रामदास पाध्ये यांच्या बोलक्या बाहुल्या प्रसिद्ध झाल्या होत्या. तर रामदास पाध्ये आणि त्यांची मिसेस दोघे आमच्याकडे आले होते, आमच्या माझ्याबरोबर होते. मग आम्ही त्यांचा तिथे बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम केला, तिथे ग्रंथ प्रदर्शन भरवलं, पुस्तकाचं महत्त्व सांगितलं. अशी वेगवेगळे प्रयोग ग्रंथाली करत होती. त्याच्यामुळे अतिशय चांगल्या लोकांशी संपर्क आला. आणि ह्याच्यातून मी काय शिकलो तर मग वाचनामुळे माणसाचं मन बदलतं.
बरं, तुमच्या पुस्तकाचा संग्रह आहे ना वैयक्तिक, तर त्याबद्दल सांगा ना.
माझ्याजवळ आत्ता जवळजवळ तीनशे चारशे पुस्तकं आहेत आणि ती बरीचशी ग्रंथालीची आणि सर्व आवडणारी पुस्तकं आहेत. कारण पुस्तकं म्हणजे काय की मानवी सृजन शक्तीचा तो एक आविष्कार असतो. मग ती कथा असेल, कादंबरी असेल किंवा काव्य असेल, ती सृजनशक्तीची वाचायला फार मजा वाटते. आता नुकतंच मला ग्रंथ आदानप्रदान कार्यक्रमामध्ये साने गुरुजींचं पत्री हा एक काव्यसंग्रह मिळाला. त्या काव्यसंग्रहामध्ये जवळजवळ साने गुरुजींच्या दोनशे अडीचशे कविता आहेत. तो त्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या कवितांचा विषय बघितला की बाबा माणसाने देवाने हा निसर्ग निर्माण केलाय तो कशाकरता केलाय, तर लहान मुलांना हसवण्याकरता केलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक लहान मुलांकरता त्यांची कविता आहे, हा श्रेय माझ्या मुला.
तर ती कविता वाचली की सुमन वदे, सुमन म्हणजे फूल, सुमन वदे मोठ्या मोदे हसरे माझ्या मुला, किंवा चिवचिव करीन ताप हरीन, अशी चिमणी त्या मुलाला म्हणते. म्हणजे निसर्गातल्या प्रत्येक गोष्टी लहान मुलांना हसवण्याकरता, आनंदी करण्याकरता केलेल्या आहेत. हे तर साने गुरुजींचा हा जो विचार आहे तो मला विलक्षण मस्त वाटला, त्या कवितेतून जाणवला. असे वेगवेगळ्या पुस्तकांतून वेगवेगळे विषय जाणवतात. आता मी ताटकणा नावाचं एक पुस्तक वाचलं, डॉक्टर डॉक्टर रामाणी यांचं ताटकणा.
कोणाचं? कोण? हां, लेखक.
त्याच्यामध्ये आरोग्याविषयी इतकी सुंदर माहिती दिलेली आहे. आता प्रत्येक अनुभव काय मनुष्य घेऊ शकत नाही, पण तो आपण पुस्तकातून जाणून घेऊ शकतो. म्हणून अशी पुस्तकं संग्रही ठेवायला मला अतिशय आवडतात आणि मी ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर ह्या ग्रंथालीच्या सहवासामुळे मला वेगवेगळ्या लोकांचा सहवास मिळाला. अनिल अवचटांची पुस्तकं मला अतिशय आवडतात. त्याच्यानंतर अभय बंगची पुस्तकं मला अतिशय आवडतात. डॉक्टर आनंद नाडकर्णीचे ग्रंथ आणि अनुभव मला अतिशय आवडतो, कारण ते सगळे मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि मानवाशी वेगवेगळ्या त्या प्रक्रिया त्यांच्या होतात, त्याच्याविषयीची पुस्तकं माणसाचं जीवन बदलायला कारणीभूत ठरतात. तर अशी पुस्तकं मला आवडतात. तरुणपणी माणसाला नेहमी कथा, कादंबऱ्या किंवा रोमॅन्टिक पुस्तकं वाचायला आवडत अशी, तशी मला त्यावेळी तीही आवडत होती. मग त्यावेळी ती खांडेकर असतील, फडके असतील, यांची पुस्तके मी वाचलेली आहेत. पण त्याच्यानंतर जसं जसं मनुष्याचं वाचन प्रगल्भ होत जातं, मनुष्य पुस्तकामुळे विचारशील बनत जातो, तर त्याच्यामुळे मग तो आत्मचरित्र वाचतो किंवा जीवनाला उपयोगी पडणारी पुस्तकं, असं आम्ही ग्रंथालयात काही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की बाबा मोटर दुरुस्ती कशी दुरुस्त करावी हे माणसाला ज्याच्याकडे मोटर आहे त्याला आवश्यक असतं, किंवा द्राक्ष लागवड कशी करावी हे शेतकऱ्याला जेवढं माहिती असतं तेवढं द्राक्ष खाणाऱ्यालाही आवश्यक असतं. तर अशी जीवन उपयोगी पुस्तकं वाचली तर माणसाचं मन आणखी प्रगल्भ होतं, माणूस सुसंस्कृत होतो आणि हेच तर आपल्या जीवनाचं ध्येय आहे असं मला वाटतं. आणि हे सगळं पुस्तकामुळे अचीव करू शकतो. त्यामुळे गेली चाळीस वर्ष मी कार्यकर्ता ते संचालक, अजूनही मी ग्रंथालयाचा संचालक आहे आणि वेगवेगळी पुस्तकं आम्ही प्रकाशित करीत असतो आणि समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मी तर माझं म्हातारपणचं ध्येय एक हेच ठरवलेलं आहे की लोकांना शेवटपर्यंत पुस्तकाचं महत्त्व समजून सांगायचं, ते किती लोकांना पटतं आहे, त्याचा उपयोग किती होतोय याचा आपण फारसा विचार करायचा नाही.
बरोबर.
एक छोटं ध्येय आणि शेव सातत्याने प्रयत्न करणं हेच मी माझ्या आता उर्वरित आयुष्याचं ध्येय ठरवलं आहे. आणि त्याच्यापासून मला जो आनंद मिळतो आणि मला जणू काय जीवनाचं ध्येयच सापडल्यासारखं या पुस्तकामुळे मला कळलेलं आहे.
खूप छान भिडे काका. म्हणजे हे तुमचं ध्येयसुद्धा इतरांना प्रेरणा देणारं आहे. आणि आत्ता तुमच्याकडे सध्याकडे तुम्ही म्हणालात की खूप पुस्तकांचा संग्रह आहे, पण तुम्ही इतर काही वाचनालयांना पण पुस्तकं दिलेली आहेत भेट म्हणून, तर काय त्याविषयी काय आहेत तुमच्याकडे अनुभव?
माझ्याकडे भरपूर पुस्तकं तयार झाली आणि त्यातली बरीचशी माझी वाचून झाली होती. मग ह्या पुस्तकांचं काय काय करायचं, तर बदलापूरला एक ग्रंथशाखा नावाची सुंदर ग्रंथसंग्रहालय आणि ग्रंथसंदर्भ असलेली लायब्ररी आहे. त्या श्याम जोशींचा मला फोन आला, तर त्यांना मला असं वाटलं की इथे आपली पुस्तकं राहणं अतिशय आवश्यक आहे, म्हणून मी त्यांना माझ्याजवळची पाचशे पुस्तकं त्यांना दिली. इतरही काही शाळामध्ये आमच्या गावच्या शाळेला दिली, किंवा इतरही कोणी काही विचारली तर मी पन्नास शंभर पुस्तकं जी माझ्याकडे उपलब्ध असतात ती लगेच देऊन टाकतो. कारण पुस्तकाचा उद्देशच असा आहे, जसं देवाचा प्रसाद असतो तो जेवढा जास्ती माणसांपर्यंत पोहोचेल तोपर्यंत त्यांना आनंद आणि पुण्य मिळेल. तर पुस्तकसुद्धा प्रसादासारखंच आहे, ते जास्ती माणसांपर्यंत पोहोचणं हेच त्याचं ध्येय आहे. तर त्याच्यामुळे मी पुस्तकाचा संग्रह न करता असलेला संग्रह इतरांपर्यंत पोहोचवावा आणि त्याच्यापासून त्यांना काही चांगला उपयोग होईल का याच्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी माझा प्रयत्न असतो. आणि त्याच्यापासून मला जो आनंद मिळतो तो त्या पुस्तकापासून वाचनाचा जो आनंद आहे तो इतर कुठल्याही गोष्टीच्या आनंदापेक्षा अतिशय वेगळा आहे.
नक्कीच,
त्याच्यामध्ये एक निरागसपणा आहे, मदत केल्याची भावना आहे आणि वाचणाराही मनुष्य तेवढा प्रगल्भ होतो. याचं एक उदा-, उदाहरण आपल्याला मिळतं.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आणखीन काही ले लेखक मंडळी किंवा त्यांच्या सहवासातले काही अशा आठवणी आहेत का?
हा, मी माझ्या संदर्भामध्ये विजय तेंडुलकर आले ते त्यांच्याशी माझा संपर्क आला होता. तर त्यांचं कोवळी उन्हं हे सदर महाराष्ट्रामध्ये फार पूर्वी येत होतं. रोज ते घडलेल्या घटनेवर आपलं मत मांडायचे आणि लोक उत्सुकतेने वाटायचे.
हां, भिडे काका, आता मला एक सांगा की ह्या सगळ्या तुमच्या पुस्तकावरच्या प्रेमाबद्दल तुमच्या घरच्यांचं काय म्हणणं आहे? म्हणजे त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळतं का? कारण बरेचदा असं होतं ना की काय तुम्ही एवढा सगळा पसारा करून ठेवला आहे वगैरे, तर आणि तो आवरावा लागतो बायकांना, तर त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना हे सगळं आवडतं आहे का, की त्यांनाही हा वाचनाचा छंद आहे, त्याबद्दल सांगा बरं.
आमच्या घरच्या मिसेस आणि मुलांना सुरुवातीला वाचनाची एवढी आवड नव्हती, पण मला जे वाचलेलं आहे ते लोकांना सांगायची सवय असल्यामुळे मी त्यांना आस्ते आस्ते थोडं थोडं सांगायला लागलो. ते सांगून लागल्यामुळे त्यांना वाचनाची आवड उत्पन्न झाली आणि ते माझ्यानंतर ते पण वाचायला लागले. आणि आता तर ते मी वाचलेली प्रत्येक गोष्ट ते पण वाचतात. मग माझ्या सहवासाचा थोडासा हा परिणाम म्हणावा असं मला वाटतं. आणि एकदा तुमची त्या वाचनामुळे तुमचे मनं जुळली, तुमचे विचार कळले, तर त्याच्यातून जीवन आणखी सुखी आणि समृद्ध होण्यास मदत होते असं मला तरी वाटतं.
बरोबर बरोबर.
अजून
म्हणजे हे तुमचं वाचनाचा छंद म्हणण्याऐवजी आम्ही वाचनाचं वेड म्हणूया आपण. आणि ती तुम्ही सगळ्या घराला पण दिलेलं आहे आणि घरच्यांना पण ह्या सगळ्या आनंदात सहभागी करून घेताय. पण तुमची नातवंड वगैरे काय त्यांना हे कितपत ते पण वाचतात का? तुमची नात आहे मला वाटतं एक.
हो, माझी नात आहे आणि ती आप सुरुवातीला वाचत नव्हती, फक्त अभ्यासची पुस्तकच वाचत होती. पण जेव्हा तिला मी एका गोष्टी सांगायला लागलो, त्यामुळे इतक्या सुंदर गोष्टी पुस्तकात असतात, मग तिला मी पुस्तकं द्यायला लागलो, मग तिला त्याच्यात आवड निर्माण झाली आणि ती आता थोडंफार वाचते, जेव्हा जेव्हा तिला सवड मिळते तेव्हा.
पण परदेशात तुमचा एक मुलगा आहे आणि तिथेही तुम्ही अधूनमधून जात असतात, तर तिथे सुद्धा तुमचा वाचनाचा छंद, कारण तुम्ही मराठी जास्त वाचता ना, तर तिथे सुद्धा हा म्हणजे वाचायला मिळतं तुम्हाला?
हो, मी पुस्तक परदेशात म्हणजे मी सिंगापूर आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये गेलो होतो, कारण माझा मुलगा तिथे नोकरीला होता. तर मुलापेक्षा तो नातू तिथे जो होता, तर त्याला मी वाचनाची फॉर्च्युनेटली त्याला आवड होती, तर ती आवड कशी वृद्धिंगत करता येईल याच्याकरता मी प्रयत्न करायला लागलो. आणि तो आता इतकं उत्तम उत्तम पुस्तकं इंग्लिशमधली वाचतो. आता तिथे इंग्लिश माध्यम शाळा असल्यामुळे तो फक्त इंग्रजीत पुस्तकं वाचतो, तरी पण काय हरकत नाही, इंग्रजी सुद्धा उत्तम भाषा आहे आणि त्यात फार उत्तम उत्तम पुस्तकं येत आहेत. तर तो नातू लागतो, मुलाला जेव्हा वेळ होईल तेव्हा तो पुस्तकं वाचतो. पण नातवाच्या बाबतीत मात्र मी थोडाफार यशस्वी झालो आणि माझी जी वाचनाचे छंद आहे तो पुढच्या पिढीपर्यंत थोड्याफार प्रमाणात पोहोचवू शकलो असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच. वा भिडे काका, तुम्ही अगदी खरोखरच म्हणजे इतरांना पण ह्या पुस्तकावर प्रेम करावंसं वाटेल आणि त्यातून वाचनाची प्रेरणा मिळेल. तर इथे तुम्ही आलात आणि हे सगळं खूप विस्ताराने सांगितलं, त्याबद्दल मनापासून आभार. इथेच थांबूया आपण. धन्यवाद.